पुण्याचे कार्यक्षम police आयुक्त अमितेश कुमार यांनी police आयुक्तालयात वार्षिक गुन्हे अहवालासंदर्भात पत्रकार परिषद घेतली. याप्रसंगी अमितेश कुमार यांनी 2025 या वर्षात घडलेल्या गुन्ह्यांचा आढावा आकडेवारीसह माध्यमकर्मींसमोर घेतला. त्याचबरोबर 31 डिसेंबरला नववर्षाचे स्वागत करताना नागरिकांनी काय काळजी घ्यावी, काय करू नये याविषयी सविस्तर माहिती दिली.
31 december ला new year ईव्ह अनुषंगाने सर्व बंदोबस्त उपाययोजना करण्यात आलेली आहे. विशेष करून रात्रीचे वेळी ते जमाव असलेले ठिकाण आहे, ज्यामध्ये FC road असतील, MG road असतील, चांदणी चौक, नल स्टॉप किंवा वेगवेगळे हडपसर, अमानोरा परिसर, जे काही स्पॉट्स आहे जिथे गर्दी जास्ती राहतात त्या ठिकाणी योग्य बंदोबस्त आणि मोबाईल सर्व्हिलन्स व्हेकल्स आणि ड्रोन पेट्रोलिंग अशा प्रकारची उपाययोजना करण्यात आलेली आहे. ड्रंक अँड ड्राईव्ह ऑलरेडी 24 डिसेंबर पासून अत्यंत इंटेन्सिव्ह सुरू करण्यात आलेली आहे. पूर्ण वर्षात आमचे ड्रंक अँड ड्राईव्ह इंटेन्सिव्ह सुरू आहे. आता यावर्षी अंदाजन 6500 केसेस ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे ऑलरेडी झालेली आहे, जे मागच्या वर्षीचे तुलनेत आणि 2023 पेक्षा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वाढ आहे. तरी पण आता 24 डिसेंबर पासून ते कारवाईमध्ये वाढ करण्यात आलेली आहे. अंदाजन मिनिमम 20 स्पॉट्स डेली लेवलवर ड्रंक अँड ड्रायव्हिंगचे चालू असते. 31 डिसेंबरला अंदाजन 40 आणखी म्हणजे 60 ड्रंक अँड ड्राईव्हचे स्पॉट्स शहरात वेगवेगळे भागात लावण्यात येणार आहे. आमचे ड्रंक अँड ड्रायव्हिंगवर झिरो टॉलरन्स आहे, झिरो टॉलरन्स ची भूमिका आहे. आम्ही सर्व नागरिकांना आवाहन करतो की कोणत्याही परिस्थितीत ड्रंक अँड ड्राईव्ह करू नये. बार्स आणि पब्स आणि सर्व अशा प्रकारचे एस्टॅब्लिशमेंटचे मॅनेजमेंटला आमची आवाहन राहील की त्यांनी कोणी दारू पिऊन वाहन चालवणार नाही, यासाठी आवश्यक उपाययोजना त्यांच्या स्तरावर पण व्हावी. एकंदरीत 31 डिसेंबरसाठी कायदा सुव्यवस्था किंवा फेटॅलिटी किंवा ऍक्सिडेंट्स होणार नाही यासाठी पूर्ण उपाययोजना पुणे शहर police दल कडून सुरू आहे.
1 जानेवारीला कोरेगाव भीमा येथील विजयस्तंभाचे अभिवादन कार्यक्रमासाठी पोलिसांचा कसा बंदोबस्त असेल याचे सखोल वर्णन केले आणि येऊ घातलेल्या आगामी निवडणुकांसाठी police प्रशासनाची कशाप्रकारे तयारी सुरू आहे यावरही भाष्य केले. त्याचप्रमाणे पुण्यातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहेत याची माहिती सादर करताना police आयुक्तांनी गुन्हेगारांना आपल्या पोलिसी खाक्यात सज्जड दम दिला.
इलेक्शनची प्रक्रिया सुरू आहे, त्यामध्ये जे जे काही प्रतिबंधक उपाययोजना की कोणत्याही प्रकारचे गुन्हेगारी ज्याचे राजकीय दृष्टिकोनातून होणारे गुन्हे किंवा कायदा सुव्यवस्था अशा काही घटना होता कामा नये, यासाठी एक विस्तृत उपाययोजना करण्यात येत आहे. आर्म्स डिपॉझिटचे असो किंवा NBW वॉरंटची तामील असो किंवा योग्य कलमांतर्गत प्रतिबंधक कारवाई असो, या सर्व दृष्टिकोनातून कारवाई सुरू आहे. सर्व जे क्रिमिनल एलिमेंट्सचे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या निवडणूक प्रक्रियामध्ये सहभाग राहणार नाही किंवा कोणाकडूनही दबाव तंत्रचे वापर होणार नाही, यासाठी सर्व प्रकारची असेसमेंट्स कडून आवश्यक उपाययोजना सुरू करण्यात आलेली आहे. कोणताही व्यक्ती क्राईम किंवा क्रिमिनल्सला ग्लोरीफाय करण्याची घटना किंवा प्रयत्न होता कामा नये, यासाठी पण विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. जे काही क्रिमिनल एलिमेंट्स स्वतः उभे राहणार आहे किंवा त्याचे नातेवाईक उभे राहणार आहे, त्यांच्यावर विशेष पथक गठीत करण्यात आली आहे, ज्यामध्ये स्थानिक पातळीचे police स्टेशन आणि झोनल DCPs पथक तसेच क्राईम ब्रांचची पथक अशा प्रकारचे गैर रेकॉर्डवर असलेले लोक जे हे प्रक्रियामध्ये सामील होत आहेत त्यांचे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष दबाव मतदातावर किंवा त्या आम नागरिकांवर राहणार नाही, यासाठी आम्ही उपाययोजना विस्तृत रीत्याने केलेली आहे. ही तिन्ही जे इमिजिएट कमिटमेंट्स pune शहर police दलावर आहे यासाठी चोखपणे आमची उपाययोजना सर्व स्तरावर करण्यात येत आहे. यामध्ये इंटेन्सिव्ह कम्युनिटी इंटरॅक्शन प्रोग्राम म्हणजे जे जे स्टेक होल्डर्स प्रत्येक विषयावर आहे त्याचे विस्तृत बैठके आयोजित करण्यात आलेली आहे. मागचे 8-10 दिवसात सर्व DCP स्तरावर त्यांचे परिसरात असलेले पब्स, दारूचे दुकान, कंट्री लिकर शॉप्स अशा प्रकारचे मालकांसोबत तसेच व्यापारी संघटन असो किंवा महिला सुरक्षा समिती असो त्याचे इंटेन्सिव्ह बैठके मागचे एक आठवड्यात घेण्यात आलेली आहे. जे काही आमचे चॉकिंग चार्जेस आहे, DB पथक आहे, LIB चे कर्मचारी आहे, ATC सेल्सचे अधिकारी आहे, वरिष्ठ police निरीक्षक आहे, अशा प्रकारचे सर्व यंत्रणा अशा प्रकारचे लोकांसोबत चर्चा परिणामकारक उपाययोजना करत आहे.
हाय प्रोफाईल पोर्श अपघातातील आरोपींच्या सद्यस्थितीबाबत त्यांनी इत्यंभूत अपडेट्स दिले.
पोलिसांनी जे प्रथम दिवशी 19 मेला जी काही फाउंडेशन या केसची ले केली होती तपासाच्या दृष्टिकोनातून आणि एव्हिडन्स गॅदरिंगच्या दृष्टिकोनातून, आज याचे परिणाम आहे की 19 महिन्यानंतर पण त्याचे आरोपी, ज्यामध्ये जुवेनाईलचे वडिलांचे समावेश आहे, ते बेलवर सुटू शकलेले नाही. 174 एकंदरीत हिअरिंग मागचे 1.5 वर्षात या विषयावर कोर्टामध्ये, डिस्ट्रिक्ट कोर्ट आणि हायकोर्टमध्ये सुनावणी आणि त्याचे प्रयत्न बेल घेण्यासाठी झाले असतील, तरी पण आजपर्यंत त्यांना बेल मिळू शकलेले नाही. आणि हे पुणे शहर पोलिसांचे भक्कम तपास आणि पुरावा जे गोळा करण्यात आली होती त्याचे एक ज्वलंत उदाहरण आहे. खरं तर प्रथम दिवशी त्यांचे सेकंड ब्लड टेस्ट सॅम्पल का घेण्यात आली होती त्या विषयावर पुणे शहर police दल इन जनरल आणि आमचेवर वैयक्तिक टिप्पणी करण्यात आली होती. त्याबद्दल आपल्या सर्वांना लक्ष ठेवावं लागेल की जर त्या दिवशी सेकंड ब्लड सॅम्पल जे डीएनए प्रोफाइलिंगसाठी घेण्यात आली होती जर ती झाली नसते तर ते आरोपी आज 19 महिन्यापर्यंत आतमध्ये राहिले नसते. ही ज्या प्रथम दिवशी मीडिया आउटरीच आणि पब्लिक आउटरीचचे पूर्वीच त्यांचे सेकंड ब्लड सॅम्पल असते किंवा त्यांचे आई वडील आणि बारवाल्यांचे विरुद्ध जुवेनाईल जस्टिस ऍक्ट अंतर्गतचे कारवाई असते किंवा त्यांचे नातेवाईकांवर जे ड्रायव्हर बदलण्याचे जे प्रयत्न होत होता त्यांच्यावर किडनॅपिंगचे केस असतील, हे प्रॉबेबली अशा प्रकारचे घटनामध्ये अनप्रेसिडेंटेड आणि अनहर्ड ऑफ आहे. कधीही कुठेही अशा प्रकारचे केसमध्ये आरोपी 19 महिन्यापर्यंत जेलमध्ये राहिले असतील अशा काही कोणताही इतर एक्झाम्पल देशात नाही आहे. ही एक यामध्ये जे police अधिकारी ज्यांचे कॉम्प्रोमाइज्ड बिहेवियर दिसून येत होता असे 2 अधिकारी यांना सेवेतून बरखास्त करण्यात आलेली आहे आणि इतर कर्मचारी विरुद्ध जे काही आपत्तीजनक हालचाली दिसून येत होती त्यांच्यावर पण कारवाई करण्यात आलेली आहे. यामध्ये डॉक्टर जे ससून हॉस्पिटलचे ज्यांचे आपत्तीजनक हालचाली या प्रकरणात होती, ज्याचे क्राईम मध्ये समावेश होता, ते पण सध्या आतमध्येच आहे. फक्त त्याचे जुवेनाईलची आई यांना अंतरिम जमानत अंदाजन 16 महिन्या जेलमध्ये राहिल्यानंतर माननीय उच्चतम न्यायालयाने भेटलेली दिलेली आहे. परंतु पुणे शहर police दल हे जे 2 इनोसेंट लोकांची जीव गेला होता त्यांनी जस्टिस देण्यासाठी, तसेच पुणे शहर police दलाचे कार्यक्षमता दाखवण्यासाठी आणि तिसरा आम नागरिक, विशेष करून जे इकॉनॉमिकली प्रॉस्परस लोक असतील, त्यांना एक डिटरन्स दाखवण्यासाठी की अशा प्रकारचे आपत्तीजनक कृत्य केल्यास तर त्यांचे ठिकाण जेल राहतील, हे दाखवण्यामध्ये सिद्ध करून दाखवलेले आहे. आणि अशीच भूमिका की क्रिमिनल जस्टिस सिस्टमचे उद्देश फक्त क्राईम डिटेक्शन आणि इन्व्हेस्टिगेशन नाही, तर योग्य डिटरन्स जेणेकरून लोकांकडून व्हॉलंटरी कंप्लायन्स रूल नियम कायदा जे असते यासाठी आम्ही प्रयत्नशील होतो आणि त्यामध्ये नक्कीच आम्हाला यश मिळालेले आहे. आणि परत सांगतो, जे विक्टिम्स आहेत त्यांना जस्टिस देण्यासाठी जे काही लागेल ते pune शहर police दल करते.
पुण्यातील सर्वसामान्य नागरिकांचे जीवन सुसह्य होण्यासाठी police प्रशासन दिवसरात्र काम करत असल्याची ग्वाहीसुद्धा police आयुक्त अमितेश कुमार यांनी यावेळी दिली.
यामध्ये काही एक गँगस्टरचे सपोर्टर करून सोलापूर जिल्ह्यात काही फायरिंगची घटना घडली होती, त्याचे योग्य प्रतिउत्तर देऊन एका आरोपीला एक आरोपीचे हालचालीला न्यूट्रलाइज करण्यात आली होती आणि त्याच भूमिकानी police दल पूर्णपणे कार्यरत आहे. जे त्यांचे इकॉनॉमिक फाउंडेशन आहे ते पूर्णपणे नष्ट करण्याचे दृष्टिकोनातून त्यांचे इकॉनॉमिक स्रोत जे काही असते किंवा जे अशा प्रकारचे क्रिमिनॅलिटीवरून त्यांनी जे मालमत्ता हस्तगत केले असते त्याचे डिमॉलिशन्स, त्यांचे जप्ती, त्यांचे सीझर्स अशा प्रकारचे पण कारवाई सुरू आहे. NCOC अंतर्गत अशा प्रकारचे गँगस्टर विरुद्ध मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात आलेली आहे आणि बरेचशी असे प्रकारचे ॲक्शन हे सुओमोटो घेण्यात आलेली आहे. घाईवल गँगला फॉर एक्झाम्पल 11 केसेस दाखल करण्यात आले असून त्या 5 प्रकरणात मोका लावण्यात आलेली आहे. अंधेकर टोली विरुद्ध 12 केसेसवरून 4 मोका चे प्रकार लावण्यात आलेले आहे. उद्देश असा आहे की याचे अशा प्रकारचे गँग्स हे आतमध्ये जेलमध्ये राहतील आणि बाहेर त्यांचे जे काही सपोर्टर्स किंवा सिम्पॅथायझर्स असतील त्यांच्या ऍक्टिव्हिटीला पूर्णपणे न्यूट्रलाइज करण्याच्या दृष्टिकोनातून police दल कार्यरत आहे.
Moshi NEWS NETWORKसाठी मोहित शिंदे, pune.